आज आपल्याला PAT three म्हणजे संकलित चाचणी दोन, जे आपण इयत्ता तिसरी ते नवव्या वर्गापर्यंत मराठी गणित इंग्रजी शासनाने जे पुरवलेले पेपर आहे त्या पेपराचे गुण आपल्याला Swift chat या लिंकवर आपल्याला भरायचे आहे. सध्या ती व्हॉट्सअपला जी लिंक व्हायरल झालेली आहे त्या लिंकला या ठिकाणी मी टच करतो किंवा याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. याला या ठिकाणी मी टच करतो. त्याला या क्रोम ब्राउझरला ओपन करा. या ठिकाणी ते आपल्याला Swift chat या ॲप्सवरती घेऊन जाते बघा. आता बघा या ठिकाणी हा जो सिलेक्ट रिस्पॉन्स आहे याला या ठिकाणी मी क्लिक करतो. आता हे दाखवत आहे, हे माझं कंप्लीट दाखवत आहे, म्हणजे मी आता वीस एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे निपुण महाराष्ट्र अंतर अंतर्गत अध्ययन स्तर निश्चित केलेले आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी ते दाखवत आहे माझ्याकडे पाचवा वर्ग असल्यामुळं. अगोदर हे भरून घ्या अध्ययन स्तर, जो आपल्याला दुसरी ते पाचव्या वर्गापर्यंत महाराष्ट्र निपुण भारत निपुण महाराष्ट्र अंतर्गत जे अध्ययन स्तर भरायचे ते अगोदर भरून घ्या. या ठिकाणी भरलेलं आहे, याला या ठिकाणी मी कट करतो. हा हा जो दिसतो बघा तुम्हाला चार डबे दिसतात, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी होम मेनू बघा, या होम मेनूला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी येस म्हणतो. या ठिकाणी रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स आहे त्याला या ठिकाणी मी क्लिक करतो. माझ्याकडे वर्ग पाचवा आहे म्हणून प-, प-, वर्ग पाचवाला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो बघा. यानंतर फर्स्ट लँग्वेज आहे बघा, मी तुम्हाला एक करून दाखवतो विद्यार्थी. या ठिकाणी फर्स्ट लँग्वेजला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी सिलेक्ट रिस्पॉन्सला या ठिकाणी मी क्लिक करतो. यातली जी फर्स्ट लँग्वेज आहे मराठी, माझी मराठी आहे म्हणून मी मराठी याला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो बघा, मराठी फर्स्ट लँग्वेज याला ठिकाणी येस म्हणतो. आता या ठिकाणी सिलेक्ट रिस्पॉन्स आहे बघा, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. यातलं मी एक विद्यार्थी घेऊन दाखवतो बघा, माझ्याकडे जी विद्यार्थीची माहिती आहे उपलब्ध आहे त्याची या ठिकाणी मी तुम्हाला एक करून दाखवतो. प्रेझेंट दाखवतो, या ठिकाणी येस म्हणतो. आता त्याचे गुण या ठिकाणी आपल्याला भरायचे आहेत.
या ठिकाणी आपण भरलं बघा. आता या ठिकाणी तो रेकॉर्ड परफॉर्म्स अनदर स्टुडंट असं म्हणत आहे बघा. याला जर आपण क्लिक केलं, परत याला या ठिकाणी सिलेक्ट रिस्पॉन्सला या ठिकाणी मी क्लिक करतो. आता मी तुम्हाला एका विद्यार्थ्याचे करून दाखवलं, नंतर दुसरा विद्यार्थी घ्या, तिसरा विद्यार्थी घ्या, असं तुम्ही हे पूर्ण करा. हे बघा, मी एका विद्यार्थ्याचं केलेलं आहे. आता दुसरा विद्यार्थी घ्या, तिसरा विद्यार्थी घ्या, आपले जेवढे विद्यार्थी असतील तेवढे एक एक विद्यार्थी या ठिकाणी घ्या. या ठिकाणी मी कट करतो. आता वर्ग कसं निवडायचा, दुसरा अनदर वर्ग आपण कसं सिलेक्ट करायचं, तर या ठिकाणी बघा, आणि हे बघा हे चार डबे दिसतात तुम्हाला, यालाच या ठिकाणी क्लिक करा. या होम मेन्यूवर जा, परत या ठिकाणी येस म्हणा. या ठिकाणी परत परत रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्सला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी आपला दुसरा वर्ग जो अनदर वर्ग असेल तो अनदर वर्ग किंवा दुसरा वर्ग आपल्याला सिलेक्ट करता येईल. या ठिकाणी एक वर्ग मी दाखवतो बघा, माझ्याकडे सहावा वर्ग पण आहे. सहावा वर्गाला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी माझ्याकडे बघा, आता मी तुम्हाला फर्स्ट लँग्वेज मराठीच करून दाखवलं. आता थर्ड लँग्वेज बघा, एक याचा एक सॅम्पल म्हणून तुम्हाला करून दाखवतो. या ठिकाणी येस म्हणा, या ठिकाणी सिलेक्ट रिस्पॉन्स या ठिकाणी क्लिक करा. तर मी तुम्हाला एका विद्यार्थ्याचं या ठिकाणी करून दाखवतो. मी सिलेक्ट करतो. आता मी या ठिकाणी इंग्रजी घेतलेलं बघा. त्या दिवशी परीक्षेला हजर होते का, तर यस, प्रेझेंटला या ठिकाणी क्लिक करतो. तर बघा आपल्याला फक्त या ठिकाणी मार्क भरायचे आहेत. आता दुसरा विद्यार्थी घ्यायचा असेल तर record performance of another student याला या ठिकाणी मी क्लिक करतो. परत सिलेक्ट रिस्पॉन्सला या ठिकाणी क्लिक करतो. आता मी वर्ग सहावा घेतलेला आहे बघा. पहिला विद्यार्थी तुम्हाला करून दाखवला, असं दुसरा घ्या, तिसरा घ्या, चौथा घ्या, असे आपले विद्यार्थी या ठिकाणी पॅट अंतर्गत PAT थ्री अंतर्गत संकलित चाचणी दोनचे इयत्ता तिसरी ते नवव्या वर्गापर्यंत आपल्याला मराठी, गणित, इंग्रजी जे शासनाने पेपर पुरवले होते त्या पेपराचे गुण या ठिकाणी आपल्याला भरायचे आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.